नमस्कार मित्रांनो, कमळी सिरियलच्या आगामी भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की कमळी आणि तारा या दोघांच्या नात्यात असं वळण आलेलं आहे की सगळा गेमच पलटणार आहे. एका बाजूला ऋषीचं तुटलेलं मन आणि दुसऱ्या बाजूला ताराचा जीव धोक्यात. पण सगळ्यात मोठा धक्का तर तारासमोर येणाऱ्या कमळीच्या गुपितामुळेच बसणार आहे. आणि सिरियल कमळीमध्ये लवकरच येणार आहे एक जबरदस्त ट्विस्ट. आता बदललेली अनिका कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये वेट्रेस आणि क्लिनिंगचं काम करताना दिसते. तिची पहिली कमाई ती तिच्या वडिलांना म्हणजेच राजनना देते. तेव्हाच राजन आणि आजी दोघेही पैशांची किंमत तिला समजावतात आणि म्हणून खुश असतात. पण अनिकाची आई मात्र पैशांची जुळवाजुळव करते आणि जेणेकरून अनिकेला ह्या कामातून ती बाहेर काढेल. त्याचवेळी जे मित्र आधी अनिकेच्या पैशांवरती उधळपट्टी करायचे, आज तिच्याजवळ उभं राहायला पण ते कचरत आहेत. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की ऋषी कमळीला प्रपोज करणार आहे, पण ताराने कमळीला थेट सांगितलेलं असतं की तू माझ्या मुलाची चांगली मैत्रीण आहेस, पण हे नातं इथेच थांबलं पाहिजे. माझी सून होण्यासाठी माझ्या मनात वेगळे स्वप्न आहेत आणि त्यात तू नाहीस. हे ऐकून कमळीचं मन तुटलेलंच असतं. तिने या कुटुंबासाठी खूप काही केलेलं असतं, तरी पण तारा तिला पसंत करत नाही. मात्र लवकरच परिस्थिती बदलणार आहे, कारण ताराच्या जीवावरती बेतणार आहे मोठा एक प्रसंग. जेव्हा कमळी ऋषीच्या प्रपोजलला नकार देईल तेव्हाच ऋषी खूप खचतो आणि त्याच वेळी तारा अचानक बेशुद्ध पडते. त्या क्षणी तिथे कोणीच नसतं, फक्त असते कमळी. ती ताराला वाचवते आणि नंतर ऋषीसोबत मिळून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. ह्याच प्रसंगानंतर ताराला समजतं की कमळी ही साधी मुलगी नाही, तर ती राजनचीच हरवलेली मुलगी आहे. म्हणजेच स्टेटस, रुतबा सगळं तिला आहे. शिवाय राजन ज्या मुलीला शोधत होता तीच ही कमळी आहे. आता प्रश्न असा आहे की हा धक्का बसल्यानंतर तारा कमळी आणि ऋषीचं लग्न लावून देईल का? मित्रांनो, ताराच्या जीवावर आलेला हा प्रसंग आणि कमळीचं हे गुपित सगळं बदलून टाकणार आहे. तुमच्या मते ताराने आता ऋषी आणि कमळीच्या नात्याला हो म्हणायचं का? लग्न ठरवायला हवं का? की लगेच कमेंट करून सांगा. आणि अशा दमदार अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.